नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याची ही योग्य वेळ नाही असं देवेंद्र फडणवीस अगदी नुकतंच दोन दिवसापूर्वी बोलले. मग जर ही एकत्र येण्याची योग्य वेळ नाही तर मग योग्य वेळ कुठली? देवेंद्र फडणवीस असं का बोलले, ते आत्ताच का बोलले आणि त्यांच्या या विधानाच्या मागे नेमका अर्थ काय आहे हे शोधण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओमधनं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, आज मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की हे जे राजकारण आहे ना, हे राजकारण म्हणजे बुद्धिबळाचा एक सारीपाट आहे. प्रत्येक पक्ष आपापलं सैन्य घेऊन या पटावर आहे. जो तो एक प्यादं पुढे करतो. मग एखाद्याने एक प्यादं पुढे केलं की दुसरा पक्ष ते प्यादं किती घर पुढे आलंय, कोणत्या दिशेला पुढे सरकलंय, त्याची नजर कुठल्या बाजूला आहे याचा सगळा अभ्यास करतं आणि मग दुसरा आपलं प्यादं पुढे करतो. या दोघांच्या प्याद्यांचा अभ्यास करून तिसरा पक्ष आपली चाल खेळतो. हे असं राजकारण सध्या सर्वत्र सुरू आहे किंवा राजकारण हे असंच असतं. तो बुद्धिबळाचा सारीपाठ आहे. आता अशीच एक चाल राज ठाकरे यांनी खेळलेली आहे. तुम्हाला आठवत असेल, आठ ते दहा दिवसापूर्वी राज ठाकरेंचं एक पॉडकास्ट मधला एक भाग हा व्हायरल झाला. आता खरं तर हा पॉडकास्ट महिना, सव्वा महिना, दीड महिन्यापूर्वी त्यांची मुलाखत झालेली आहे, पण त्यातला जो एक भाग आहे तो व्हायरल झाला तो दहा आठ दहा दिवसापूर्वी तो व्हायरल झाला. त्या दिवशी राज ठाकरे मुंबईत नव्हते, ते सहकुटुंब परदेशामध्ये आहेत, गेलेले आहेत आणि असं असताना तो व्हायरल झाला. याच्यामध्ये मुलाखतकार जो आहे तो राज ठाकरेंना असा प्रश्न विचारतो की तुम्ही दोघ दोघं बंधू खरंच एकत्र येणार का? तर या प्रश्नाला उत्तर देताना राज ठाकरे असं म्हणाले की आमच्यातली जी भांडणं आहेत ती अत्यंत क्षुल्लक आहेत, ती गौण आहेत. महाराष्ट्र मोठा आहे, मराठीचा मुद्दा महत्वाचा आहे आणि या दोन मुद्द्यांपुढे आमची भांडणं काहीच नाहीत, ती क्षुल्लक आहेत, त्यामुळे मी एकत्र यायला तयार आहे. म्हणजे थोडक्यात राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना टाळीसाठी हात पुढे केला. योगायोग बघा, हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अवघ्या दोन ते तीन तासामध्ये उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या या टाळीला प्रतिसाद दिला. उद्धव ठाकरे हे कामगार सेनेच्या कुठल्या तरी मेळाव्यामध्ये बोलत होते आणि तेव्हा ते कामगारांच्या समोर बोलताना असंही म्हणाले की कुणीतरी असं म्हटलंय की आपल्यातली भांडणं ही अगदी क्षुल्लक आहेत, महाराष्ट्र महत्वाचा, मराठीचा मुद्दा महत्वाचा. होय, महाराष्ट्र आणि मराठीच्या मुद्द्यापुढे आपली भांडणं ही गौण आहेत, क्षुल्लक आहेत, ती कधीही आपण बाजूला सोडू शकतो. अशा पद्धतीचं वक्तव्य करून उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरेंच्या त्या टाळीला सकारात्मक प्रतिसाद दिला. पण त्याचबरोबर उद्धव ठाकरेंनी काही अटी ठेवल्या. आता अटी म्हणा, मुद्दे म्हणा, जे काही म्हणायचं ते म्हणा, पण उद्धव ठाकरे असं म्हणाले की आज तुम्ही ज्यांच्या सोबत आहात, ज्यांना सहकार्य करता आहात, ही लोक महाराष्ट्राच्या पाठीमध्ये यांनी खंजीर खुपसलेला आहे. हे महाराष्ट्र द्वेष्टी माणसं आहेत, ज्यांनी शिवसेना फोडली ते गद्दार आहेत, आज त्यांच्याबरोबर तुमच्या जेवणावळी होत आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्ही सोडून जर येत असाल तर तुमचं स्वागत करू. आता या अटी ठेवल्यात. आता या अटींना उत्तर द्यायला मी म्हटलं तसं राज ठाकरे ही आता मुंबईत नाही आहेत. ते अठ्ठावीस तारखेला म्हणजे आज ते मुंबईत येतील. ते आल्यानंतर कदाचित उद्या पुन्हा पत्रकारांशी किंवा जनतेशी संवाद काय करायचा तो करतील आणि आपली भूमिका ते मांडतील. आता हे सगळं बोलून झाल्यानंतर उद्धव ठाकरे सुद्धा सहकुटुंब परदेशात गेलेले आहेत, त्यामुळे ते यायला चार ते पाच मेला ते काहीतरी मुंबईत येणार आहेत. तोपर्यंत राज ठाकरे काय बोलतात हे बघणं महत्वाचं आहे. पण राज ठाकरेंनी ही जी चाल खेळली आणि हे दोन बंधू एकत्र येणार का याच्या चर्चा सुरू झाल्या. म्हणजे दोघंही इथं नाही आहेत, पण महाराष्ट्रामध्ये चर्चा मात्र मीडिया असू देत, राजकीय विश्लेषक असू देत, तज्ज्ञ असू देत, हे सगळेजण चर्चा करतायत की हे एकत्र येऊ शकतात का? कोणी म्हणतंय हो येऊ शकतं, कोणी म्हणतं ही बिरबलाची खिचडी आहे, ती कधीच शिजणार नाहीये. काय अनेक तर्क वितर्क हे सगळे लढवले जात आहेत. गल्ली गल्लीवर, नाक्या नाक्यावर चर्चा होत आहेत. मराठी माणूस चर्चा करतोय, अमराठी माणूस चर्चा करतोय. अहो मी काल पालघरला गेलो होतो, ज्या टॅक्सीने गेलो त्या टॅक्सीचा चालक हा अमराठी होता, तोही आमच्या गप्पा ऐकून म्हणाला, तुमको क्या लगता है साहब, राज ठाकरे और उद्धव ठाकरे एक हो जाएंगे? आम्ही म्हणलं हमको क्या मालूम यार, तुम तो दिन भर घूमते हो मुंबई में, तुम्हें ही ज्यादा मालूम है. नहीं साहब, ये दोनों एक होना चाहिए. म्हणजे अमराठी माणसाला सुद्धा वाटतंय की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यायला पाहिजे. मग आता हे एकत्र येणार का, खरंच येणार का, कोणत्या तत्वांवर एकत्र येणार, कोण मग आपल्यातल्या कोणत्या गोष्टी सोडणार, हा बराच मोठा पल्ला आहे.
म्हणजे खरंच एकत्र यायचं असेल तर राज आणि उद्ध-, राज ठाकरेंना भाजप, एकनाथ शिंदे, मोदी हे सगळ्याची जी साथ आहे ही सोडावी लागणार आहे. ही सोडून त्यांना उद्धव ठाकरेंबरोबर जावं लागणार आहे, कारण तशी अटच उद्धव ठाकरेंनी ठेवलेली आहे. पण मग कदाचित राज ठाकरे म्हणू शकतील की तुम्ही सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस यांना सोडून फक्त आपण दोघं एकत्र आलं पाहिजे. आता पुढचा हा सगळा जो प्रवास आहे हा खूप मोठा आहे, त्यामुळे तर्कवितर्क सुरू आहेत. पण या दोघांची जेव्हा चर्चा सुरू झाली तेव्हा देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मीडियाने प्रश्न विचारला की हे दोघं एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे, तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणाले की आनंदाची गोष्ट आहे, जर दोन भाऊ एकत्र येत असतील, जर दोन कुटुंब एकत्र होत असतील पुन्हा एकदा, तर ही निश्चित स्वागताची बाब आहे, आनंदाची बाब आहे, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांनी दिली होती. पण आता काल परवामध्येच देवेंद्र फडणवीसांनी जे विधान केलं, जे मी तुम्हाला पहिल्यांदा ऐकवलं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची ही योग्य वेळ नाही. मग आता योग्य वेळ कोणती? असं का विधान केलं त्यांनी? कारण या, यामध्ये गेले आठ ते दहा दिवसामध्ये इतक्या चर्चा झडल्या आहेत, इतके तर्कवितर्क लढले गेलेत आणि एक गोष्ट यातनं खरी आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर महाराष्ट्राचं राजकारण हे ढवळून निघाल्याशिवाय राहणार नाही. आज जी मतांची विभागणी झाली आहे, मराठी, विशेषतः मराठी मतांची, कारण दोन हजार बावीस नंतर जी मूळ शिवसेना होती ती फुटली. एक शिवसेना शिंदे गट, एक शिवसेना उद्धव ठाकरे गट. त्यामुळे काय झालंय, मराठी मतांची विभागणी झालेली आहे. शिवसेना त्याचं पक्ष, त्याचं नाव शिंदे गटाकडे आलेलं आहे. आता यामुळे होऊ काय शकतं, हे जर दोघं एकत्र आले तर तर मराठी माणसाची मतं ही जास्त प्रवाहाने या दोन लोकांकडे वळू शकतात. कारण आजही मुंबई असू देत, महाराष्ट्र असू देत, पण त्यातल्या त्यात मुंबईमध्ये तरी मराठी माणसाच्या मनामध्ये आजही एकच भावना आहे, ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं. आता म्हणून म्हणलं की जर ते एकत्र येणार असतील तर कुणाकुणाला फटका बसणार आहे? एकनाथ शिंदेंच्या पक्षाला, शिवसेनेला तर याचा जबर फटका बसणार आहे, हे आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. भाजपला सुद्धा याचा फटका बसणार आहे, पण भाजप याचा लाभ कसू कसा करून घ्यायचा याच्या योजना आखतोय. आता मी का आखतोय, कसं आखतोय, देवेंद्र फडणवीसांचं हे वक्तव्य, हे विधान आपण कसं बघितलं पाहिजे हे सांगण्याचा प्रयत्न मी करणार आहे. एक लक्षात घ्या, या राजकारणामध्ये प्रत्येक पक्षाचे, प्रत्येक माणसाचे हात या न त्या कारणाने दगडाखाली सापडलेले आहेत.
आता राज ठाकरेंचे हात दगडाखाली आहेत का? तुम्हा आम्हाला माहितीच आहे, त्यावर भाष्य करण्याची फार गरज नाहीये, त्यामुळे हात दगडाखाली आहेत. उद्धव ठाकरेंचे हात दगडाखाली आहेत का? आहेत, त्याच्यावरही आत्ता भाष्य करण्याची गरज नाही. पण हात दगडाखाली आहेत. आत्ता सत्ताधीश आहे तो भाजप आहे. भाजपकडे सगळ्या नाड्या आहेत, सगळ्या फायली आहेत, त्यामुळे कोणत्या योग्य वेळेचं टायमिंग साधून कोणती फाईल बाहेर काढायची, पूर्ण बाहेर काढायची, अर्धवट बाहेर काढायची, हे सगळं भाजपला माहिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्याचा अभ्यास केल्यानंतर devendra fadnavis यांना हे नक्की माहिती आहे की खरंच हे दोन बंधू जर एकत्र आले तर याचा फटका हा निश्चित बसल्याशिवाय राहणार नाही. मग आता या दोन बंधूंनी एकत्र कधी यायचं, यायचं की नाही यायचं? मग यायचं असेल तर योग्य वेळ कोणती? ही यांच्यावर अवलंबून नाही, म्हणजे या दोघांवर अवलंबून नाही असं मला वाटतं, असा माझा तर्क आहे. मग हे कशावर अवलंबून आहे? योग्य टायमिंग कुठलं आहे, योग्य वेळ कुठली आहे? तुम्हाला सांगतो, सध्या महायुतीमध्ये अलबेल तर नाहीच आहे. तीन लोकांची तोंड तीन दिशेला आहे. तुम्ही बघा, अजित पवार सध्या काकांकडे सरकतायत, सध्या काकांच्या गाठीभेटी जास्त होत आहेत, त्यामुळे कधीही ते टोणकण उडी मारतील आणि एकत्र होतील का, ही एक वेगळी चर्चा सुरू आहे. भाजप एकनाथ शिंदेंना दाबण्याचा प्रयत्न करतोय, वेगवेगळ्या घटनांवरनं आपल्याला ते समोर आलेलं आहे. पण एकनाथ शिंदे काही कच्चे खिलाडी नाहीत, ते भाजपला जड जात आहेत, हा देखील भाग आपण बघतोय. म्हणजे जेवढं म्हणून काही भाजप कुरघोडी करेल त्याच्यावरती देवेंद्र फडणवीस, त्याच्यावरती एकनाथ शिंदेंचं एक पाऊल पडलेलं आपल्याला दिसतं. आणि आत्ता तर बाजी मारली एकनाथ शिंदेंनी ती म्हणजे पहलगामला जाऊन. देवेंद्र फडणवीसांनी गिरीश महाजनांना पाठवलं, पण कुणाचाही विचार न करता एकनाथ शिंदे पहलगामला पोचले. त्यांनी तिथल्या सगळ्या मराठी माणूस जो पर्यटक तिथे अडकलेला आहे त्याची विचारपूस केली, जखमींची विचारपूस केली, त्यांना महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी पर्यायी व्यवस्था उभ्या केल्या. तिकडच्या जो आदिल नावाचा जो घोडेस्वार आहे ज्याचा मृत्यू या गोळीबारामध्ये झालेला आहे त्याच्या कुटुंबियांना पाच लाखाची मदत केली. म्हणजे एकनाथ शिंदेंनी एका या चालीमध्ये किती जणांना चितपट केलंय ते बघा. आता सगळा जो हा खेळ आहे, मी जे म्हणलं ना तुम्हाला की बुद्धिबळावर सगळेजण आपले प्यादी पुढे सरकवत आहेत, पण प्रत्येक जण अभ्यास करतोय की हे प्यादं का पुढे आलेलं आहे. आता एक लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये फार काही सध्या सौख्याचं वातावरण नाही आहे.
हे एकमेक एकमेकांवर कुरघोडी करण्याची संधी सोडत नाही आहेत. याच्यामध्ये आत्ता तर एकनाथ शिंदेंनी जी चाल खेळली आहे ती फार परिणामकार परिणाम करणारी आहे हे देवेंद्र फडणवीस ओळखून आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे जर का खूप मोठी उडी मारायला लागले किंवा एकनाथ शिंदे जर का काही फारच धावायला लागले तर त्यांना रोखणं महत्वाचं आहे. जर ते रोखत न रोखले जात नसतील तर काही पर्याय समोर आणणं महत्वाचं आहे. म्हणून तर मग राज ठाकरे, कारण राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांचे संबंध आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. अगदी सकाळच्या ब्रेकफास्टपासून ते अगदी जेवणावळीपर्यंत देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे एकमेकांच्याकडे जात असतात, एकमेकांचे सल्लामसलत करत असतात. त्यामुळे कुठेतरी राज ठाकरेंच्या बोलवता धनी जो आहे तो devendra fadnavis तर नसेल ना बाबा, अशी एक शंका येऊन जाते. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की या दोन जणांनी एकत्र येण्यामागे काही कॅल्क्युलेशन्स दडलेली आहेत आणि त्या कॅल्क्युलेशन्सचा अभ्यास सध्या चालू आहे की एकनाथ शिंदेंची जर कोंडी करायची असेल तर हे दोघं बंधू एकत्र येत आहेत याची चर्चा घडवावी लागेल, मग ती चर्चा अधिक घडवावी लागेल, मग ती चर्चा थांबवावी लागेल का, असे सगळे प्रयत्न गेल्या या आठ ते दहा दिवसामध्ये रंगताना आपल्याला बघायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीसांनी जे सांगितलंय की आत्ता ही योग्य वेळ नाही, म्हणजे काय तर आत्ता ही परिस्थिती नाही की तुम्ही दोन बंधूंनी एकत्र यावं, आत्ता ही परिस्थिती आहे कारण बीएमसीवर भाजपला काही झालं तरी सत्ता आणायची आहे, मुंबई महापालिकेवर भाजपला सत्ता आणायची आहे. अशा वेळेला राज ठाकरे तुम्ही इतरत्र जाऊन चालणार नाही, तुमच्यासाठी पाहिजे तर आमच्या या महायुतीमध्ये आम्ही काही जागांची मांडणी केलेली आहे. हा थेट जरी संवाद साधला जात नसला तरी देवेंद्र फडणवीसांनी या वाक्यातनं राज ठाकरेंपर्यंत काय संदेश पोचवायचा आहे तो पोचवण्याचा प्रयत्न केलाय का, असं देखील या विधानाकडे आपल्याला बघावं लागेल. म्हणजे थोडक्यात आत्ता महापालिकांच्या ज्या निवडणुका येतील यामध्ये भाजपला काहीही झालं तरी राज ठाकरेंची गरज भासणार आहे. आता राज ठाकरेंचं कसं झालंय, मागच्या विधानसभा असेल लोकसभेला असेल त्यांनी नरेंद्र मोदींना साथ केली, बिनशर्त पाठिंबा दिला, काय मिळालं? काही नाही मिळालं. विधानसभेमध्ये देखील आम्ही तुम्हाला सोबत घेऊ सोबत घेऊ असं महायुतीमध्ये बोललं गेलं, पण शेवटपर्यंत मनसेला सोबत घेतलं गेलं नाही, त्यांना एकट्याच्या बळावर लढावं लागलं आणि त्यांचा एकही आमदार निवडून आला नाही. त्यामुळे राज ठाकरेंना राज ठाकरे असाही कदाचित विचार करत असतील की आता ही जी स्पेस तयार झाली आहे या स्पेसमध्ये जशी आपल्याला गरज आहे तशी उद्धव ठाकरेंना सुद्धा गरज आहे.
आणि हीच योग्य वेळ समजून राज ठाकरेंनी हे मुलाखतीमधलं विधान केलं असावं. म्हणून जर दोन बंधू एकत्र आले तर एक स्पेस जी आहे विरोधाची, विरोधकाची, ही भरली जाऊ शकते आणि ती अत्यंत सक्षमपणाने भरली जाऊ शकते. आणि महापालिकेमध्ये अगदी जागांचं जरी कॅल्क्युलेशन केलं तरी आज उद्धव ठाकरेंकडे नाही म्हटलं तरी साठ ते सत्तर नगरसेवकांचं पाठबळ आहे. मनसेकडे मतांचं पाठबळ आहे, जरी त्यांचा आता एकही नगरसेवक नसला तरी सुद्धा मनसेकडे मनसेची एक स्वतंत्र मत आहे, त्यामुळे एकत्र आले तर याचा फायदाच होणार आहे. आणि शिवाय जो मराठी माणूस आहे तो मराठी माणूस राज आणि उद्धव ठाकरेंकडे वळणार आहे. आणि त्यामुळे राज ठाकरेंनी देखील अत्यंत धूर्त ही चाल खेळलेली आहे की त्यांनी एकीकडे उद्धव ठाकरेंनाही कोंडीत आणलंय, दुसरीकडे महायुतीलाही हा इशारा दिलाय की तुम्ही मला जर का नुसतंच गृहीत धरत असाल आणि आमचा जर का खेळ खेळत असाल तर माझ्यासमोर हे सुद्धा पर्याय आहेत. आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीसांच्या या विधानाला त्या अर्थानेही महत्त्व प्राप्त होतं की आता ही योग्य वेळ नाही, तुम्ही आमच्याबरोबर असणं हे गरजेचं आहे, असाच त्याचा अर्थ निघतो असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.